तुम्हाला पण ज्युसी, यम्मी, चीजी, क्रीमी असा red sauce pasta खायचा आहे तर तो कसा बनवायचा चला बघूया. त्यासाठी आपण पास्ता शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे पाणी उकळवून त्यात मीठ आणि तेल घालून घेतलं आहे. सात ते आठ मिनिटात आपला पास्ता छान शिजतो. पास्ता शिजल्यावर चाळणीवर काढून ठेवायचा. पास्ता बनवण्यासाठी मी कढईत तेल घालून लसूण छान परतून घेतला आहे. लसूण परतल्यावर आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. कांदा आपल्याला छान गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर ह्यामध्ये चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो घालून आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे छान परतल्यावर आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो घालून ह्या हे छान मिक्स करून घ्यायचे. तुम्ही टोमॅटोची प्युरी घालू शकता. टोमॅटो घातल्यानंतर ह्यामध्ये मीठ, लाल तिखट आणि काश्मीरी लाल मसाला घालून मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये याच वेळी आपल्याला थोडं पाणी घालून घ्यायचं आहे, त्यामुळे आपले मसाले जळणार नाहीत आणि सॉसला छान लाल रंग येईल. आता हे छान मिक्स झाल्यावर या आणि टोमॅटो शिजल्यावर ह्यामध्ये शिमला मिरची घालून घेणार आहोत. टोमॅटो शिजल्यावरच शिमला मिरची घालायची, म्हणजे शिमला मिरची खायला क्रंची लागते. शिमला मिरची घालून घेतल्यावर ह्यामध्ये मी एक वाटीभर पिझ्झा पास्ता सॉस घातला आहे. हा सॉस मी घरीच बनवला आहे. याची रेसिपी हवी असेल तर कमेंट करून सांगा. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स झाल्यानंतर आपण ह्यामध्ये दोन कप पाणी घालून हे छान उकळवून घेणार आहोत. पाणी घातल्यानंतर आपल्याला एकदा हे छान सर्व ढवळून घ्यायचं आहे. याला छान उकळी आल्यानंतर आपण ह्यामध्ये दोन चीजचे स्लाइस तोडून घालणार आहोत. चीज स्लाइस घालून ह्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चीज स्लाइस घातल्यामुळे पास्ता क्रीमी होतो. आता आपण ह्यामध्ये पास्ता बॉईल करताना जे पाणी होतं ते तीन ते चार चमचे ह्यामध्ये घालून घेणार आहोत. यामुळे सॉसला छान दाटसरपणा येतो आणि पास्त्याला खूप छान चव येते. आता हे छान मिक्स झाल्यावर शिजवलेला पास्ता आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे. या पास्त्याची संपूर्ण रेसिपी आणि प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आता आपल्याला या सॉसमध्ये हा पास्ता छान मिक्स करून घ्यायचा आहे. हे आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. या सॉसमध्ये दोन ते तीन मिनिटं आपल्याला पास्ता शिजवून घ्यायचा आहे. पास्ता शिजल्यानंतर दोन चीजचे क्यूब वरून आपण खिसून घालणार आहोत. आता हे चीज आपल्याला या पास्तामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला ज्यूसी, यम्मी, चीजी आणि क्रीमी असा red sauce pasta बनून तयार आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे red sauce pasta तुम्ही पण बनवा, खा, खाऊ घाला.